नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. तूही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता सगळेजण पतंग उडवण्यासाठी तयार होत असतात. तर वल्लरी मामी म्हणते की अर्णवने सांगितलं की ईश्वरीने पतंग उडवायला यायचं नाहीच. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की मामी, काही झालं तरी आज मात्र मी पतंग उडवणार आहे आणि मोठ्या मोठ्यांचे पतंग सुद्धा कापणार आहे. तर तेव्हा अर्णव ईश्वरी एकमेकांकडे बघत असतात आणि आता सगळेजण पतंग उडवण्यासाठी गच्चीवर येतात. आता मुद्दा मात्र अर्णवचं प्रेम बघण्यासाठी ईश्वरी एक भयानक प्लॅन करते. पतंग कापण्यासाठी ती मात्र अगदी हळूहळू गच्चीवर चढलेली असते. अर्णवचं लक्ष ईश्वरीकडे जाते. तेवढ्यात आता अर्णव धावतच येतो आणि ईश्वरीचा हात धरतो. तर ईश्वरी आणि अर्णव एकमेकांच्या मिठीत येतात, एकमेकांच्या अंगावर पडतात. तेव्हा आता मित्रांनो दोघेही एकमेकांकडे बघत असतात. सगळेजण धावतच आता अर्णव ईश्वरीजवळ येतात. तर मित्रांनो आता काय पुढे काय होणार आहे हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.